नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज व्हिडिओची सुरुवात करूया स्वामी दर्शनाने. चला तर मग आज आहे स्वामींची आरती माझी.
समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया लाविली अघटित चरया रे. लीला पासे बद करुनिया थोडी तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहाय अक्कलकोटी कारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य.
तसंच आज सकाळच्या 8च्या आरतीचा योग आला आणि केंद्रात गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर मनात घरूनच तुम्हाला सांगते, मनात म्हणजे छान पिवळा ड्रेस वगैरे घातला होता आणि प्रसन्न वाटत होतं जाताना. आणि तिथं गेले की योगच आले ना, मी नुसतं म्हणजे म्हणलं आरती करावं. लगेच ते सेवेकरी एक काकू होते, त्या म्हणल्या चालतंय करा तुम्ही, काही नाही, मी एखाद्या दिवशी करेन. आणि लगेच आरतीचा योग माझ्याकडं आला. मैत्रिणींनो, खरंच मी तर खूप स्वतःला भाग्यवान समजते. आज सकाळपासून माझा दिवस खूप खूप आनंदात गेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरी 8च्या नंतर देवपूजा, नाश्ता, नंतर जायचं होतं शिवकथेच्या सांगतेसाठी. तिथंसुद्धा जाण्याचा योग आला. सकाळी सगळं आवरलं, मुलांना पोहे केले होते. पोहे करण्यासाठी त्यांना मस्त पोहे, हिरवी मिरची ते टाकून, हिरवी मिरची, जिरे, लसण एकत्र मिक्सर वाटा काढला, छान असे पोहे केले आणि त्यांना ताक खायचं होतं पोह्यासोबत, ते ताक देखील इतक्या घाईमध्ये केलं. आणि हे पहा, आज पूजा तर किती घाईने चालली आहे. केंद्रातून आल्यावर मनाला एकदम प्रसन्न वाटलं. म्हणलं अरे आपण येरी 10:30च्या आरतीपर्यंत आवरत नाही, आज आपलं 8ला आवरलं, आरतीला गेलो, तिथून आलोत. लेकरांचं रविवार असल्यामुळं थोडं जेवणाचं कसं असतंय, आम्हाला हे नाही ते खायचं आहे, त्यांचं सगळं दोघांचं वेगवेगळं दोघांना करून दिलं. आणि पूजा नेमकं पूजाच्या टायमाला चालू होणार होतं, कारण 10चा टाईम दिलेला होता. आणि पूजासुद्धा व्यवस्थित झाली. मैत्रिणीचा फोन आला की अगं चालू होणार आहे थोड्याच वेळात. पूजा झाली की स्वतःचं आवरलं आणि लगेच जायचं होतं कथेसाठी. तसंच माझे हे व्हिडिओ जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक द्या आणि स्वामी भक्त ह्या चॅनलला सपोर्ट करा मैत्रिणींनो. माझे दररोज रोज डेली ब्लॉग हा येत राहणार. आणि दुसरं, स्वामीवर श्रद्धा ठेवा, अशक्य काही
हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. माता पिता हमें जन्म देते हैं.